नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजीचा आजचा मी तुम्हाला चाळीसगाव बाजारातील स्पेशल शर्यतीच्या वासरांचा व्हिडिओ दाखवतोय. पूर्ण शर्यतीचे वासरं मित्रांनो, संपूर्ण शर्यतीच्या वासराचे दावण आहे. एकच नंबर वासरं आज बाजारात आलेले आहे. पूर्ण नवा गाडीचा माल आहे. तर संपूर्ण वासरांच्या किमती आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शॉर्टपर्यंत पाहत राहा. अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच नवनवीन बाजाराचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. तर चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूया.
नेमन नेमन बोला, गावाचा वासरू इरे इरे लांब थोडी नाही.
तुला घ्यायचं तर नेमका मागून घे, मी तुला आजही चालत देईल.
बोला तुम्ही मला एक शब्द बोला, मी बत्तीस सांगितले, बोला नेमन.
तू तर बोल, तू बोल, तू बोल, तुला घ्यायचं असेल काय? चौतीसला आणि अडतीसला नाही, एवढा नाही फरक पडत.
द्यायचा छत्तीसचा.
पत्ता घेऊन जाय, नाव घेशील तू बी. हा
कितीला मागितलं?
छत्तीसला
छत्तीस हजारला. तर सोपान भाऊ यांच्या आपण धावणे आलेलो आहे. पूर्ण आदात स्पेशल शर्यतीसाठी यांच्याकडे वासर आहे मित्रांनो, बघू शकता. एकच नंबर असे जातीवंत म्हैसूर व खिल्लार वासर यांच्या धावणीला आलेले आहे. नवीन गाडीचा माल आहे मित्रांनो, बघू शकता. पूर्ण वासर किती भाऊ हे?
वासर सगळे तिकडं सात, तिकडं हे सहा आणि इकडं हे सहा, सगळे अठरा वासर,
हा बघू शकता. या बरं इकडं. सगळे वासर किती भाऊ?
अठरा अठरा.
अठरा वासर आहे का?
हा
आ, खिल्लार आणि म्हैसूर.
म्हैसूर दोघं.
आता हे खिल्लार आहे का?
हा
काय सांगता यांचं?
त्यांचे सांगायला एकसठ
हा एकसष्ट हजार रुपये या जोडीची किंमत आहे मित्रांनो. दाताला आदात आहे.
आता आता
किती काय वय असेल यांचं?
सात आठ महिन्याचे
सात आठ महिन्याचे मित्रांनो, बघू शकता. एकदम भारी वासर आहे, सात आठ महिन्याचे, बघू शकता. आदात वासर आहे मित्रांनो. सिंगल आहे का
नाही ते अजून हा
जोडी का? काय सांगताय?
काय त्यांचे सांगायला पासष्ट हजार.
सांगायला पासष्ट हजार रुपये किंमत आहे. दाताला आदात आहे मित्रांनो, बघू शकता. होईल का चाळीस हजार?
चाळीसला पन्नासला परत मागते लोक.
हा का?
हा आहेत काय मागू राहिले
शेवट होईल दहा पाच हजारचा मानपान करू आपण व्यवहारात.
हजार पाच हजार इकडे तिकडे होईल, तो काही विषय नाही.
बघू शकता मित्रांनो, दोन पाच हजारचा मानपान व्यवहारात होऊन जाईल. एकच नंबर वासर आहे, आदात आहे मित्रांनो, बघू शकता. कुठला माल असतो संपूर्ण?
चांगला.
सांगोल्याचा माल. ही समोरची जोडी का?
हा ही जोडी त्यांचे एकाहत्तर हजार.
हिचं काय सांगताय? यांचे एकाहत्तर हजार. हे दाताला आदातच आहे.
आदर आदर
एकच नंबर वासर मित्रांनो, बघू शकता.
काय ऑफर आहे यांचे?
सांगायला एकाहत्तर हजार.
सांगायला एकाहत्तर हजार रुपये ऑफर आहे. बघू शकता, आदात वासर आहे. यांचं वय काय असेल साधारण?
सात आठ महिने.
सात आठ महिन्याचे.
पण
पंच्याऐंशी हजार रुपये किंमत आहे मित्रांनो.
ते पण सात आठ महिन्याची.
दाताला आदात वासर आहे. व्यवहारात दोन पाच हजाराचा मानपान होऊन जाईल. हा समोरचा
हा एक सांगायला पंचेचाळीस हजार.
सांगायला सांगायला पंचेचाळीस हजार रुपये किंमत आहे मित्रांनो.
पंचेचाळीस हजार.
वासरू पहा. हा कसा दोन आहे का?
काय आता दहा
हा वासरू आदत आहे का? वासरू दाताला आदत आहे मित्रांनो.
दोन झाला होतो.
दोन दोन दात आहे वासरू.
आता नुसतं पाडले त्यांनी.
याचं काय सांगताय?
त्याचे सांगायला एक्केचाळीस हजार.
एक्केचाळीस हजार रुपये. बघू शकता मित्रांनो. व्यवहारात कमी जास्त होईल ना?
होईल होईल.
सांगायला आपण सांगतो. त्या समोरच्याचं
त्याचे सांगायला एकावन्न हजार.
याचे सांगायला एक्कावन्न हजार.
बस झाले आज.
बघू शकता मित्रांनो, याचे संपूर्ण खिल्लार वासरू आहे. दर हप्त्याला किती माल असतो आपल्याकडे?
एवढाच माल राहतो तिकडे नको जाऊ.
बघू शकता मित्रांनो, म्हणजे दहा दहा पंधरा वासरं असतात दर बाजाराला, दर हप्त्याला.
दर हप्त्याला. हा हा.
सांगा आपलं नाव आणि मोबाईल नंबर.
सोपान तुकाराम वाघोडे, नव्याण्णव साठ चाळीस चौसष्ट.
हा बघू शकता, आपल्याला चाळीसगाव बाजारामध्ये असे शर्यतीचे खास वासरं घ्यायचे असेल तर भाऊला कॉल करा. अशा प्रकारचे जातीवंत वासरं तुम्हाला भेटून जातील चाळीसगाव बाजारामध्ये. आपण अंकुश भाऊ राठोड यांच्या दावणीवर आलेलो आहे. पूर्ण शर्यतीचे खिल्लार वासरं त्यांच्या दावणीला संपूर्ण नावा माल आहे मित्रांनो, गाडीचा माल आहे. तर त्यांच्या किमती जाणून घेऊया मित्रांनो. शेठ, आपल्या बैल किती ना वासरं किती?
आपल्याकडे आज हे अं, कामाचे दोन बैल आहे.
हा,
हे चार सात हाती गोरे.
चार सात दाती का?
हो, सगळे कामाला चालू आहे, गॅरंटी भेटल. मार्क्या बसायची सगळे गॅरंटी भेटल.
सगळ्या कामाची गॅरंटी, मार्के बसायची संपूर्ण गॅरंटी.
हो, हे सांगायला आपण काही बी नव्वद पंच्याण्णव हजार रुपये सांगतो.
हा हा,
फायनल आपण पंच्याऐंशी हजार रुपयाला सोडून देऊ.
पंच्याऐंशी.
हा, मागू राहिले त्यांना.
दाताला कसे?
हे चार सहा आहे.
चार सहा चार दात सहा दात.
हा, एक्क्याऐंशी हजारला मागणी झालेली आहे.
हा हा, एक
फायनल आपण त्यांना फायनल सांगून दिले पंच्याऐंशी हजार, कोणी बी घ्या.
पं कोणी बी घ्या, पंच्याऐंशी हजार रुपये फायनल सांगून दिले.
हा, ही एक जोडी
ही हे जो ही एक जोडी
ही सांगायला आपण एकसष्ट हजार रुपये सांगतो, फायनल पंचावन्न हजार रुपये देऊन टाकू. सगळी गॅरंटी, बाई माणसाला सगळी गॅरंटी भेटेल.
फाईन, सगळी गरीब आहे एकदम.
हो, एकदम गरीब आहे, कोणाला बी सोड द्यायची, इतकं गरीब आहे.
हा, कोणालाही सोडू द्यायचे.
हो,
बघू शकता. काय ऑफर यांची फायनल?
हे फायनल पंचावन्न हजार रुपयाला सोडून देऊ.
पंचावन्न हजार रुपयाला स्वस्तात मस्त जोडी.
हो, एकदम सस्त्या आहे, गरिबी हटाव.
हा, गरिबी हटाव.
हो, आहे हे वासर आहे शर्तीचे,
बघू शकता, स्पेशल टांग्याचे वासर आहे.
हे टांग्याचे वासर आहे. अरे सोडून जाऊ दे.
हा, काय सांगताय वासराचे?
हे सांगायला आपण बत्तीस हजार रुपये सांगतोय, फायनल सव्वीस हजार रुपये द्यायचे, जास्त किंमत सांगायची नाही.
हा हा
हा, मागू राहिले त्याला मी बावीस तेवीस ला मागू राहिले, फायनल सव्वीस सांगून दिली.
हा, सव्वीस हजार रुपये जवळ आलेला व्यवहार सव्वीस हजारला माग. याचं काय सांगताय?
हा, गरिबी हटाव, फक्त सोळा हजार सांगायचे, चौदा हजारला देऊन टाकल.
फक्त चौदा हजार.
हो, एकदम आज रिजनेबल भाव आहे आज.
गरिबी हटाव डायरेक्ट.
गरिबी हटाव, ज्यांना गरिबी हटायची असेल त्यांनी आपला गोरा घ्यावा फक्त.
हा हा, बघू शकता, एकच नंबर वासरू आहे. सोळा हजार रुपये किंमत आहे. पहा मित्रांनो, त्यांची एक जोडी आहे, एकदम भारी जोडी आहे.
हे टाकले का रे? द्या बा दादा नोट द्या. ए दादा मनपासून हे पा, सकाळी तुमची नाट लागेल, येऊन घेऊन जाऊ असं
भूषण दादा
हा,
खरोखर नाव करशील.
ये या इकडे.
नाव सांगा बरं इकडं.
हे तिसरी फेरी झालेली यांची.
तिसरी फेरी झाली का?
हो, त्यांना मनापासून हे वासर पसंत आलेले, फक्त ते हुंडा कमी म्हणताय म्हणून यावर
हा,
हा
असं आहे का?
झालं ना पोरगी.
पोरगी चांगली आहे म्हणल्यावर आहे ना दादा हुंडा
हा, आता
हुंडा
द्यावा लागतो.
आता आहे ना
हा
द्यावाच लागणार आहे. हा हा,
आले ते जवळ, ते म्हणे आम्हाला हुंडा नाही दिला, फक्त लग्न करून द्या म्हणे. तर मग आता लग्न लागलेलं आहे त्यांचं.
असं आहे का?
बस दादा.
लग्न लागलेलं आहे.
हा, आता चाळीस साठी हे नवरीचे मामा नवरदेवचे मामा होते.
हा,
नाही नाही, तुम्ही तुम्ही आठवा ना, नवरीला मामा नवरदेव मामा या दोन नवरा बायको आहेत, आपण नवरील मामा नवरदेव मामा.
अरे दादा ब- मामा हात ठेवल्याशिवाय अंतर्ना धरल्याशिवाय टाळी लागत नाही.
या ऐंशी हजार रुपयाला गोरा ठोकी दे, जाऊ दे जाऊ दे, ठोकी दे आधी उन्हात द्या नोट द्या, हो नोट द्या.
नाही हो, नाही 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 दादा, ऐंशी ला एक्क्याऐंशी ला मागू राहिले दादा, आणि तुला ऐंशी ला
अरे तुम्ही नोट द्या.
देखील
पूर्ण वय होईल आलं ना, एकवीस वय होईल आलं तरी पैरा दासू तर दासू दाखवत येईल मग काय एवढं काय राहणार.
हुशार वाटतं.
बरं एकवीस वय होईल जायले ना सगळे.
बोला बरं. शब्द जायले दादा, तुम्हाला पटलं तर घ्या. पंच्याऐंशी हजार रुपये शब्द जायले, कोणी बी घ्या, मोकळं होऊन जायले आता ऐंशी ला नाही.
तुमचं नाव सांगा तो
नाव सांगा भाऊ.
दादा अहो तुम्हाला जरा दादा दादा दोन मिनिटं ये भाई ना
कंप्लेंट अय थांबा, तुमनं नाही तुम्ही सरका बाजूला दोन याचं नाव सांगा, याचं कंप्लेंट करा, याचं नाव सांगा ना.
हा,
विजय संतोष मोहिते,
विजय संतोष मोहिते, गावाचं नाव सांगा.
विजय सं मोहिते.
दादा असे कलूक जर भेटले ना.
हा, कजवाड,
कजवाड कजवाड हा कजवाड, मालेगाव कजवाड, हा तालुका जिल्हा नाशिक, बरोबर आहे का?
मालेगाव कजवाड, तालुका जिल्हा नाशिक.
हे ऐंशी हजारावर झालेलं आहे, झालेला आहे झालेला आहे.
झालेला आहे.
शंभर वर घ्यायचे, शंभर वर घ्यायचे, काही बोलायचं नाही, काही नाही.
अरे आठ आठ नको करू रे.
हा शंभर वर शंभर वर
नाही, नाही,
एक्क्याऐंशी हजार,
बस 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 बस.
एक्क्याऐंशी हजार, जाऊ दे. एक्क्याऐंशी ला दिलेलं आहे फक्त, फक्त एक्क्याऐंशी हजार, एक्क्याऐंशी हजाराचे.
एक्क्याऐंशी दिलेले, फक्त एक्क्याऐंशी हजार रुपयाला दिले. बघू शकता, एक्क्याऐंशी हजार रुपयाला दिलेले.
जाऊ दे, ते दहा आणि दोन्ही चार पाच वेळेस फिरून आले बिचारे.
हा हा हा, देऊन टाकले, जाऊ द्या.
कजवाड्याचे ते मालेगाव कजवाडा. जाऊ दे, जमीन धरली खरोखर फुकट घेतले त्यांनी वासरं.
पहा मित्रांनो.
द्या पैसे मोजा.
अनवर शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
शेठ, व्यवहार चालू आहे का?
हा, या गोऱ्यांचा यावर चालू आहे, लहान गोऱ्यांचा.
या लहान गोऱ्यांचा व्यवहार चालू आहे.
हा पस्तीस हजाराला मागू राहिले, पंचेचाळीस सांगितलेले.
हा हा, पंचेचाळीस सांगितले.
हो, आता काय होत होतं, पस्तीसला मागणी झाली यांची.
काय होतं भाऊ? पस्तीस ला मागणी झाली.
हा, रामन श्याम आहे बिलकुल.
रामन श्याम एकसारखे वासर बघू शकता,
हा हो, आता दोन गिरे घे त्यांना द्या बरं नोट.
एकच नंबर वासर आहे.
बोला दादा, कोणते म्हणता तुम्ही?
काय ऑफर आहे सेटिंग वाले?
यांचे फायनल एक्केचाळीस.
फायनल एक्केचाळीस हजार रुपये किंमत,
हा, फक्त बोनीस टायमाला फायनल एक्केचाळीस.
पवनीला आहे फक्त हे ऑफर.
एक्केचाळीस हजार रुपये किंमत आहे.
पस्तीस छत्तीस ला मागणी झालेली आहे. हा, आणि यांचे बी एक्केचाळीस फायनल. हा, यांचे बी एक्केचाळीस.
त्यांचे एक्केचाळीस हजार रुपये.
अंडे सोडून बांधते ते चालू पुरते बांधिला.
एकच नंबर वास
चला मंडळी,
बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकच नंबर जोडी आणलेली शेटने.
दादा
शेट काय सांगता जोडीचे?
चालू आहे आता. पाहताय का गिऱ्हाईक आलेलं आहे कळवणचं.
हा,
पाहू आता, पाहू राहिले, देऊन टाकू. त्यांचा बदला आहे का रोखीने सांगता काय माहित.
नाही बदलाय.
दावा दादा ते बी
दादाला कसे हो?
हा साधा द्या करता ते.
साधात करतात.
साधात करतात आहे का?
हा, साधात करतात ते.
साधात करतात कामाला, पूर्ण कामाला चालू आहे,
पा पहिलं पा क्वालिटी. बस राहू दे उभे.
सगळ्या कामाची बोली.
गरीब गाड्याला वखऱ्याला काही टेन्शनचं काम नाही.
बरोबर.
हे दादा आलेले, दादा दावा तुमचे बैल.